नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत एटीव्ही न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार. आज आपण एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आमंत्रित केलंय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना. जाणून घेणार आहोत काय आहे त्यांचे विजन, अशा अनेक प्रश्नांवर आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, माझा सगळ्यात पहिला प्रश्न, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, गुवाहाटी प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. अजित पवार यांनी त्यामध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार यांची साथ सोडली, तेव्हा आपण देखील शरद पवार यांची साथ सोडली आणि अजित पवार यांच्याबरोबर गेले. आता आपण पुन्हा अजित पवार यांची साथ सोडली आणि शरद पवार यांच्या गटात घरवापसी केली. आपण त्यांचा विरोध झुगारून आमदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा शरद पवार यांच्याबरोबर आलात. काय आपल्याला आमदारकीची, काय आपल्याला खासदारकीची महत्त्वाकांक्षा होती का? आपण असा निर्णय का घेतला?
मी काय कुठलीच कोणाची साथ सोडली पण नाही आणि कोणाची साथ सोडीत पण नसतो.
हं.
मी पवारांबरोबर आहे. मी पहिल्या दिवसापासून पवारांबरोबर आहे.
हां. हं.
विधानसभेला दादांनी निर्णय घेतला.
हं.
दादां माझ्या दृष्टीने राज्याच्या राजकारणात दादा टिकणं महत्त्वाचं होतं.
हं.
आम्ही दादांबरोबर गेलो.
हं.
आज केंद्रामध्ये पाहिलं तर पवारसाहेब केंद्रामध्ये नेहमी त्या ठिकाणी लक्ष देत असतात आणि त्यांनी कृषीमंत्री असताना म्हणा, संरक्षण मंत्री असताना वेगवेगळ्या पदावर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे.
हं. हं.
पण देशाच्या ने राजकारणासाठी देशाला जे नेतृत्व आवश्यक आहे ते म्हणजे पवारसाहेब. त्यामुळे पवारसाहेबांबरोबर राहणं हे सुद्धा गरजेचंच आहे तेवढं.
हं. आपला राजकीय प्रवास जर पाहिला तर आपण आधी विजय औटी यांचे शिवसेनेचे खंदे समर्थक होतात, तुम्ही त्यांची साथ सोडली, शरद पवार यांच्या गटात गेला, तिथे आपण आमदार झालात.
मी साथ बीत नाही सोडित कोणाची,
आज आजही आपल्या हातात शिवबंधन आहे.
बरोबर आहे ना. मी साथ थोडी सोडली कोणाची, मी साथ नसतो सोडित.
हां.
मी आज पण माझ्या बरोबर बाळासाहेबांचे विचार आज पण आहेत ना.
हं.
मी राष्ट्रवादी पक्षात जरी उमेदवारी केली पण आज पण शिवबंधन माझ्या हातात आहेच ना.
हं.
विचाराशी मी तडजोड नाही केली.
हं.
बाळासाहेबांचा विचार आज पण माझ्या प्रत्येक मनात आहे.
हं. आपण म्हणतात की विखे पाटील यांची यंत्रणा फार मोठी आहे, तुमच्याकडे यंत्रणा नाही, पण बाळासाहेब थोरात यांची मोठी यंत्रणा आपल्यासाठी तालुक्यात काम करते. मग आपण हे कसं म्हणू शकतात की विखेंकडे यंत्रणा आहे आणि आपल्याकडे यंत्रणा नाही?
नाही, आमच्याकडे यंत्रणा वगैरे काही नाही. आमच्याकडे जीवाभावाची लोकं आहेत आमच्याबरोबर आणि तीच आमची ताकद आहे खरी.
हं. असं म्हटलं जातं की पारनेर तालुक्यात आणि एम I D सीमध्ये निलेश लंके यांची दहशत आहे.
जर माझी दहशत असती तर एवढी मोठी एम आय डी सी वाढली असती का?
हम्म.
मी ज्यावेळेस सरपंच होतो त्यावेळेस दोन कंपन्या होत्या आमच्या सुपा एम आय डी सीत. आम्ही त्या उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय दिला. त्याचा परिणाम असा आज पाहायला मिळतो की पुणे जिल्ह्यातल्या चाकण रांजणगावपेक्षा सगळ्यात मोठी एम आय डी सी आज सुप्याची एम आय डी सी पाहायला मिळते. विरोधकांच्या बोलण्याला काय महत्त्व देतात? प्रत्यक्ष लोक उद्योजकांनी बोललं पाहिजे ना, स्थानिक लोकांनी बोललं पाहिजे ना.
आपण म्हणतात की आपण खासदार झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यात एम आय डी सी उभी करणार आहात,
हा मग बेरोजगारीचे प्रश्न तेवढे मा भयंकर.
पण सुप्यातील उद्योजकच बाहेर जात आहेत, त्याचं काय?
सुप्यातला
आणि आणि प्रत्येक तालुक्यात एम आय डी सी उभी करणं कसं शक्य आहे?
अहो सुप्यातलं कोण म्हणलं उद्योजक बाहेर जातो? सुप्यात उद्योजक येतात उलट.
हम्म.
मी आमदार झाल्यानंतर तर किती डेव्हलप केलं, उद्योजक आणलेत आम्ही. कोण म्हणलं तुम्हाला सुप्यातले उद्योजक बाहेर जातात?
हम्म.
बाहेर जात नाही. आमच्यासारखे जे जोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी समाजकार्यात आहे, राजकारणात आहे, तोपर्यंत सुप्यातला कधी उद्योजक बाहेर जाणार नाही. उलट आता काही नवीन कंपन्यांशी माझं काही बोलणं पण झालं आहे. आता या निवडणुकीमुळं परत फॉलो घेता नाही आला. कुबोटासारखी मोठी कंपनी आपल्या एम आय डी सीत येते. अशा अनेक मोठमोठ्या कंपन्या अजून एम आय डी सीत येतात.
आपण नगर मनमाड रस्त्यासाठी आमदार होतात तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसले होते, तेव्हा अजित पवार यांनी तुमची दखल घेतली, ते नगरमध्ये आले आणि त्यांनी नितीन गडकरींना यां नितीन गडकरींना फोन करून त्यांच्याशी संपर्क साधला आणि आपल्याला उपोषण मागे घ्यायला लावलं. तेव्हा आपण त्यांचं ऐकून उपोषण देखील मागे घेतलं. मग आता नेमकं काय कारण होतं?
नाही, मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो, नगर पाथर्डी रस्ता माझा प्रमुख रस्ता होता आणि दुसरा रस्ता जो होता तो नगर मनमाड रस्ता होता, नगर करमाळा, अशा एक तीन चार रस्त्यांच्या बाबत मी उपोषणाला बसलो होतो.
हम्म. हम्म.
आणि मी ज्यावेळेस खरा माझा आट्ट आठ तास जो होता तो नगर पाथर्डी रस्त्यासाठी होता, कारण त्या रस्त्याच्या बाबत अनेक आंदोलनं झाली, अनेक वेळा रस्ता रोको झाली, लोकांनी खड्ड्यात झाडं पण लावले, फार मुंडन केलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला तो रस्ता महत्त्वाचा होता करणं. त्यामुळं त्या रस्त्याबरोबर मी नगर मनमाड रस्ता पण घेऊन बसलो. नगर करमाळा रस्ता पण नंतर झाला, रोहितदादांनी पण पाठपुरावा केला. मी तर नगर पाथर्डी रस्त्याचं काम चालू झाल्यानंतरच उठलो. नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत मला त्यांनी लेखी आश्वासन पण दिलं होतं, एक महिन्या दोन महिन्यात काम चालू करू, पण ते काही झालं नाही. पण मला सुद्धा नगर मनमाड रस्त्याच्या बाबत काही स्वतःला लई स्वतःला असं समजत होते का आम्ही लय विकास पुरुष आहे. मला ते पाहायचं होतं का त्यांच्याकडून रस्ता होतो का नाही, कारण नगर मनमाड रस्ता हा जे सा माजी खासदार आहेत त्यांच्या घराकडे जाण्याचा रस्ता होता तो, पालकमंत्र्याच्या घराकडे जाण्याचा रस्ता होता.
हम्म.
त्यांचं त्या हाकेच्या अंतरावर त्यांचं मोठं कॉलेज आहे.
हम्म.
हे सगळ्या त्यांच्याकडे जाण्याचा रस्ता तो असल्यामुळं तो होतो का नाही मला पाहायचं होतं, नाही झाला. आता मीच करणार आहे रस्ता तो.
हम्म.
गेली सत्तर वर्ष झाली शेवगाव, पाथर्डी, जामखेड येथील पाणी प्रश्न सुटू शकलेला नाही. आता आपण तो पाणी प्रश्न कसा सोडवणार?
पाणी प्रश्न सोडणे हा माझा प्रामुख्याने अजेंडा आहे, त्यामुळे तो निश्चित प्रश्न आम्ही सोडवणार आहे.
जर तुम्ही खासदार झालात तर मतदारसंघासाठी तुमचं काय विजन असणार आहे?
खासदार झालात नाही, खासदार होणार.
हं.
मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येक भागात वेगवेगळे प्रश्न आहे, त्या सगळ्या प्रश्नांची मी जाणीव करून घेतलेली आहे. प्रामुख्याने माझ्यासमोर जो प्रश्न आला तो पाणी. शेतकऱ्यांना पाणी जर देऊ शकलो तर शेतकरी एक शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याची आर्थिक उन्नती होऊ शकते. मुळे शेतकऱ्याच्या बाबतीत पाणी आणि प्रत्येक तालुक्यात औद्योगिकरण आलं पाहिजे, एम I D C झाली पाहिजे आणि त्या एम I D सीच्या माध्यमातून बेरोजगारी बऱ्यापैकी कमी होईल, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. असे एक तीन चार उद्दिष्ट घेऊन या निवडणुकीला सामोरं जातो मी. नगर शहरामध्ये सुद्धा डेव्हलपमेंट जे अपेक्षित आहे ते अद्यापर्यंत झालेली नाही. नगर शहरामध्ये अनिल भाई यांचा रा नारा होता भयमुक्त नर नगर, त्या बाबतीतसुद्धा आपल्याला लक्ष घालणं गरजेचं राहणार आहे. कारण ताबा मारणे ह्या त्या बऱ्यापैकी प्रमाण या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांच्या वरद असताना चालू असतं, ती गोष्टीसुद्धा एक महत्त्वाचा विषय असणार आहे.
असं म्हटलं जातं की शरद पवारांनी फक्त बारामतीचाच विकास केलाय, त्यांनी ahmednagar जिल्ह्यासाठी काय केलं असा देखील आरोप केला जातोय.
पवारसाहेबांनी ahmednagar जिल्ह्यात सोडून द्यावं, महाराष्ट्रात पवारसाहेबांनी इतकं कुणीच केलं नाही, त्याच्यामुळे म्हणणाऱ्यांना जरा थोडंफार वाटलं पाहिजे ना.
हं. हं. हं.
म्हणणाऱ्यांचं काय योगदान आहे जिल्ह्यासाठी?
हं.
म्हणणाऱ्यांचं शून्य योगदान आहे.
हं.
जे महाराष्ट्रात औद्योगिकरण दिसतं ना आज, ते फक्त आदरणीय पवारसाहेबांमुळे दिसतं.
हं.
ज्या ज्या ठिकाणी चांगले चांगले प्रोजेक्ट उभे आहेत, आज प्रोजेक्ट आले पाण्याच्या बाबतीतचे, ते फक्त पवारसाहेबांमुळं.
हं. हं.
आज महाराष्ट्राची जी ओळख निर्माण झाली ती पवारसाहेबांमुळं, आणि खऱ्या अर्थाने जे न होणारे जे कामं झाले ते पवारसाहेबांमुळं झाले. त्यामुळं म्हणणाऱ्याला एवढं महत्त्व द्यायचं नाही.
सर धन्यवाद, आज आपण इतक्या गडबडीत एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. नमस्कार.